नंदुरबारकरांनी अनुभवला पंढरपूरचा रिंगण सोहळा. अनुभवला, हजारो भाविकांच्या उपस्थितीत झाला भक्तीचा गजर. नंदुरबार शहरात श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा सोयानिमित्त फिरता नारळी धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून भक्तीचा गजर करण्यात आला. यावेळी नंदुरबारकरांनी पंढरपूर येथील रिंगण सोहळा अनुभवला. नंदुरबार शहरातील जीटीपी कॉलेजच्या मैदानावर श्री संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पदयात्रा सोहळा निमित्ताने राज्यस्तरीय 49वा फिरता नारळी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी सुमारे 40,000 भक्तांच्या उपस्थितीत भक्तीचा जागर करण्यात आला. यावेळी रिंगण सोहळा पार पडला. पंढरपूर येथे होणाऱ्या रिंगण सोहळाप्रमाणे नंदुरबार येथे रिंगण सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यामुळे नंदुरबारकरांना पंढरपूर येथील रिंगण सोहळा अनुभवता आला. यावेळी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.